जुळे सोलापुरात हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येत केली रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना. जुळे सोलापूर भागातील कल्याणनगर येथे हिंदू मुस्लिम बांधवांनी मिळून श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना निमित्त श्रीरामाच्या प्रतिमेवर गुलाबपुष्पवृष्टी, एकमेकांना शुभेच्छा देऊन आनंद उत्सव साजरा करण्यात आला. सोलापुरातील काही लोकांना असं वाटत होतं की सोलापुरात काहीतरी अनुचित प्रकार घडेल अशी अफवा होती, परंतु गंगा जमुनाची तहजीब अजून जिवंत आहे हे सोलापुरातील हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी दाखवून दिले. कल्याणनगर येथे श्रीरामाच्या प्रतिमेचे समाजसेवक विश्वनाथ शेगावकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कर करण्यात आले. यावेळी मुस्लिम समाजच्या वतीने श्रीरामाच्या प्रतिमेवर गुलाब पुष्पवृष्टी करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांना गुलाब पुष्प देऊन श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेच्या शुभेच्छा दिल्या. प्रभू श्रीराम हे कुटुंब असलेले होते. ते आदर्श पुत्र होते. आदर्श बंधुता, आदर्श मित्रता जोपासणारे एकवचनी राजा होते. त्यांच्या रामराज्यामध्ये सर्व जाती धर्माची प्रजा सुखी समाधानी होती. त्यामुळे आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने हिंदू मुस्लिम एकत्र येऊन हम सब एक है व जय सियाराम अशा घोषणा दिल्या. या कार्यक्रमाचा उद्देश एकच होता की हिंदू मुस्लिम समाजामध्ये जातीय सलोखा निर्माण व्हावा, भाईचारा निर्माण व्हावा, समाजामध्ये शांतता एकी राहावी म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संभाजी ब्रिगेडची पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, इरफान मंगलगिरी, रसूल पठाण, अमित सय्यद, सद्दाम शेख, मूसा अत्तार बेकरीवाले, शेख साब, स सईद सय्यद, सुबान शेख, मयूर कमितकर, अरविंद शेळके, बबन डिंगणे, सुनील निकम, ओंकार कदम, किशोर कदम, ज्ञानेश्वर पवार, अनिल गवंडी, अमित पाटील, नितीन गायकवाड, गिरीश कयाडू कयाडू, श्रीशैल बोराटे, शिवशरण बोरा बोरोटे, दत्ता जाधव, विकी पाटील, रमेश चव्हाण, रवी स्वामी, विजय विजय पवार, महेश दुधाळ, कृष्णा जिपरे, निलेश आवटे, विकास बचुटे आदी उपस्थित होते.